नमस्कार, jay kisan PSM YouTube चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पुरानं कशा अवस्था झाली पहा. पूर्ण प्लॉट 4 एकरमध्ये पूर्ण पाणी पाहू शकता. मी बाहेरच्या बाजूला आहे. ऊस पूर्णपणे आतला पलीकडची बाजू पूर्ण वाहून गेलेली आहे आणि हे एवढं पाणी आहे. आतमध्ये गुडघ्याच्या वरती पाणी आहे, मांड्यांबरोबर पाणी. पाऊस एवढा पडला प्रचंड की लिमिटच्या बाहेर पाऊस पडला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता असाच जर पाऊस राहिला तर ऊसाचं फार मोठं नुकसान होणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्येच चालू आहे पाऊस, विशेषतः बीडमध्ये, बीड असेल, धाराशिव असेल, इकडं भूम वगैरे असेल, ही साईड असेल, अहमदनगरची साईड असेल, टेंभुर्णी इकडं त्या साईडला, पुढच्या साईडला, इकडं तर पावसानं फार मोठा कहर केला आहे. सीना नदीला पूर आलेला आहे. हे पाहू शकताय समोर, हे ओढापात्र आमच्या इथं मोठं, म्हणजे नदीच आहे, मानगंगा नदी आहे पलीकडून, पण हे ओढापात्र आहे, ओढ्याला फुल पाणी आलेलं आहे. हे बाहेरची बाजू आहे, आतमध्ये काही जाताच येत नाही. भरपूर ती निरगिलीची झाड दिसते तिथं ओढा आहे. हे पूर्ण क्षेत्र पाण्यामध्ये. आता हे असं किती दिवस राहते आणि मग याच्यानंतर ऊस कसा येईल हे काय सांगता येणार नाही. फक्त अशी अवस्था कधी ह्याच्या अगोदर झाली नव्हती. पाहू शकता 86032 ऊस आहे. ऊस मित्रांनो अतिशय चांगला आहे, परंतु आता ह्या पावसामुळं केलेले कष्ट हे वाया जाण्याच्या स्थितीमध्ये आहे. तरीसुद्धा मराठवाड्यातल्या असतील किंवा धाराशिवच्या शेतकऱ्यांना मदत करण्याची आमची फार इच्छा आहे. आमचं नुकसान किरकोळ आहे, परंतु तिकडचं नुकसान भरपूर आहे मित्रांनो. धन्यवाद.